लाडकी बहीण योजनेत झाले सर्वात मोठे महत्त्वाचे बदल. आता अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो काढण्याची गरज नाही, त्या जागेवर पासपोर्ट फोटोचा फोटो काढला तरी चालेल. महिलेचे नाव रेशन कार्डमध्ये नसेल तरी ते रेशन कार्ड चालेल. ते रेशन कार्ड तुम्ही उत्पन्न दाखल्याच्या जागेवर अपलोड करू शकता. तुम्ही जर अर्ज अंगणवाडी, ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्रातून करत असाल तर तुम्हाला कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. एखाद्या महिलेचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला असेल तर ती तिच्या पतीचे रेशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला किंवा मतदान कार्ड अपलोड करू शकते. पोस्ट ऑफिसचे बँक खातेही चालेल, पण ते सेव्हिंग खाते असणे गरजेचे आहे. तर हे खूप मोठे बदल या योजनेमध्ये झालेले आहेत. तर व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचली पाहिजे. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मास्टर आर एस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा माहिती आवडली असेल तर. धन्यवाद.